मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सततच्या पावसामुळे वाहतूक व्यवस्थेचे मोठे हाल झाले. बस आणि लोकल रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले आणि याच परिस्थितीचा गैरफायदा घेत काही ॲप आधारित टॅक्सी सेवा प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडे वसूल करत असल्याच्या तक्रारी परिवहन विभागाला प्राप्त झाल्या. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अशा आर्थिक लूट करणाऱ्या संस्थांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार मोटार परिवहन विभागाने 2 दिवसात 147 ॲप आधारित टॅक्सी सेवांवर कारवाई केली असून त्यापैकी 36 टॅक्सी चालकांनी अवाजवी भाडे आकारल्याचं आढळून आलं. 200 रुपयांचे नेहमीच भाडे असताना प्रवाशांकडून 600 ते 800 रुपयांपर्यंत वसुली केली गेल्याचं समोर आलंय. प्रवाशांच्या अगतिकतेचा गैरफायदा घेणाऱ्या अशा टॅक्सी सेवांचे परवाने गरज पडल्यास रद्द करण्यात यावे, असे आदेशही मंत्री सरनाईक यांनी दिले. तसेच त्यांनी मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्याशी चर्चा करून सायबर सेल मार्फतही अवैध भाडे आकारणी करणाऱ्या ॲप आधारित सेवांवर कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. सध्या मुंबई व उपनगरांमध्ये मोटार परिवहन विभाग आणि पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणावर कारवाई करत आहेत. The police news bureau, Mumbai.